दोडामार्ग तालुक्यातील आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. दोडामार्ग रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिला, मात्र आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत, यामुळे अनेकांनी आपले प्राण देखील गमावले आहेत. तर स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्याने गरोदर महिलांचा प्रसूतीचा प्रश्न ऐरणीवर येतो. त्यामुळे स्त्रीरोग तज्ज्ञ आणि इतर आरोग्याच्या सुविधांसाठी सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी आज दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात ठिय्या आंदोलन केले. आंदोलनादरम्यान कसई दोडामार्ग नगरपंचायतचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी भेट देत पालकमंत्र्यांचे लक्ष वेधणार असल्याचे सांगितले. तसेच रुग्णालयातील रिक्त पदे तात्काळ भरण्यासंदर्भात पालकमंत्री नितेश राणे यांचे चेतन चव्हाण यांनी त्यांना फोन करून संपर्क साधत आंदोलन स्थगित करण्यासंदर्भात विनंती केली. त्यानंतर प्रवीण गवस यांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले.
तालुक्यातील आरोग्याचा प्रश्न अत्यंत ऐरणीवर असल्याने या ठिकाणी आज दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. भेट देत असताना अनेक समस्या या ठिकाणी लक्षात आल्या आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आज ठिय्या आंदोलन सकाळी सुरू केलं होतं. या दोडामार्ग कसई नगरा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सन्माननीय चेतनजी चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी या आंदोलनाला भेट देऊन सन्माननीय नितेशजी राणे साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या येत्या काळामध्ये निश्चितच जलद गतीने या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील या आरोग्याच्या प्रश्नावर तोडगा काढला जाईल. या ठिकाणी डॉक्टर्स उपलब्ध करून दिले जातील, यंत्रसामग्री जी लागणारी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सन्माननीय चेतन चव्हाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी अनेक प्रश्नावर आपण आवाज उठवतो, त्यापैकीच एक हा आरोग्याचा प्रश्न आहे आणि या आरोग्याच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवत असताना सन्माननीय नितेशजी राणे साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चितच हा प्रश्न सोडवतील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
आरोग्य अधिकाऱ्यांशी या विषयासंदर्भात देखील चर्चा केली. यावेळी आंदोलनस्थळी नगराध्यक्ष चेतन चव्हाण, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पराश सावंत, युवा मोर्चा जिल्हा चिटणीस दीपक गवस, नगरसेवक समीर रेडकर, रोहन चव्हाण, लक्ष्मण कवठणकर आदी उपस्थित होते. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
हा
मागे एकदा दिला होता
रिक्त जागा, रिक्त जागा.
परत द्या मला चार्ट.
रिक्त
देतो देतो.
आम्ही एक दिवस न बघ कसं माहिती आहे, इकडे प्रश्न होता माहिती आहे, एक तर मंत्रालय पण प्रस्ताव आहे आपला आणि हेल्थ सेंटर मध्ये तुम्ही एम डी साहेबांच्या मार्फतच जावा तिकडे आणि
आपले डॉक्टर कोण आहेत ना हे म्हणतो नाही का, तीन गोष्ट आहे एम एस सगळे
बरोबर, नाही तर
त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे सी एस आर.
नाही
मग आपण बोललो आज उद्या सोडलं असं होतं आपलं.
इकडे नाही, इकडे काहीतरी कॉन्ट्रॅक्ट.
नाही, सोडूया नको.
तुम्ही काय करा, तुम्ही ना एक काम करा, जेवढे मोरगावचे हॉस्पिटलापासून
त्या दिवशी भेटलो चेतन आम्ही गेल्यानंतर काही झालेली.
लिस्ट करा आपल्याकडं, एक लिस्ट तयार करा.
लिस्ट द्या
मागील सहा महिन्यामध्ये किती अटॅक पेशंट आले त्याची एक लिस्ट तयार करा आणि ते आणि आपण रेफर कुठं काय काय केलंय, त्यांचा नंबर असेल ना, त्याचा कॉल करून विचारा नातेवाईकाला.
आणि डेथ किती झाले because of the attack, only because of attack आणि व्हिडिओ पेशंट.
फक्त नातेवाईकाला विचारा फोन करून, तर आपण आम्हाला आम्हाला माहित नसतं डेथ झालं, किती झालं, मॉबस्टर झालं असं फक्त हां, रेफर किती झाले ते रेकॉर्ड करा.
हो बरोबर. तर तुमच्याकडे रिफेअर किती झाले, तुमच्या इकडे किती झाले ते मी प्रायव्हेटमध्ये करतो, मी आजेलोमध्ये पण फोन लावतो, जी एम सीमध्ये पण लावतो. दोडामार्गचे किती आहेत आपले आहेत माणसं तिकडे, देऊ शकणार आपल्याला, नाही असं नाही लिस्ट घेऊन.
ही जर लिस्टिंग आपण केली ना तरच आपले जे प्रॉब्लेम गंभीर आहेत ते काय म्हणतात, डॉक्टर पाहिजे, लोक सर्व बोलतात डॉक्टर पाहिजे, पण लोकांना माहीत नाही इकडे काय नेमकं आपली किती लोक दगावली आहेत, किती लोक
हो
परिस्थिती माहीत नाही.
परिस्थिती काय आहे ते माहीत नाही.
डाटा न आल्यावर परिस्थिती तरी
एवढं फक्त मला डाटा द्या
हां,
कळेल.
तर मी वर आम्ही कळवतो ना, नितेश साहेबांना कळवतो,
ते कसं सगळ्या गोष्टी ऑन पेपर असल्या
हां.
दीपकभाई आहे, दीपकभाई मार्फत आपल्या स्थानिक आमदारामार्फत कळवतो आपण.
ना तर नुसतं आपण तोंडी बोलून त्या गोष्टी होत नाही. ऑन पेपर सगळ्या गोष्टी पाहिजे.
का आम्ही आंदोलन आंदोलन करत राहू, दरवर्षी उपोषणाला बसू. तर दोडामार्गचा जो हॉस्पिटलचा जो प्रश्न आहे हे असे बरेचसे प्रश्न आहेत, कारण दोडामार्ग आमचं वाढत चाललं आहे. तालुक्यामध्ये बऱ्याचशा परप्रांतीयांनी मोठे मोठे प्रोजेक्ट उपलब्ध केलेले आहेत, पण हॉस्पिटलायझेशनचं काय? हॉस्पिटलमध्ये जर समजा एक रुग्ण आला, त्याला उपचार भेटू शकले नाही तर त्या हॉस्पिटलचा उपयोग काय? डॉक्टरची चर्चा करत होतो मी, त्या डॉक्टरांना सांगितलं आता या वर्षभरात जेवढे अटॅकने पेशंट दगावले, डिलिव्हरी किती झालेले आहेत आणि तुमच्याकडे इन ऑब्झर्वेशन किती पेशंट्स आहेत ह्यांची एक लिस्ट द्या. ही लिस्ट घेऊन आपले जे पालकमंत्री नितेश राणे आहेत ते धडाडीने आता काम करत आहेत, त्यांनाही आपण सर्व वास्तुस्थिती सांगूया. त्याच्यानंतर जी आता प्रक्रिया, आता भरतीची प्रक्रिया दोडामार्गसाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी होणार आहे, ते प्रामुख्याने ती प्रक्रियेमध्ये आपल्या दोडामार्गला काय आपल्याला संधी भेटू शकेल. स्त्रीरोग तज्ज्ञ आपल्याकडे नाही आहेत, आपल्या सोनोग्राफी मशीन्स आहेत पण तिकडे सोनोग्राफी मशीनसाठी पण तज्ज्ञ नाही आहेत, एक्सरे डिपार्टमेंट आहे, असे बरेचसे विषय आहेत. आणि दोडामार्गमध्ये एकच हे ग्रामीण उपल रुग्णालय आहे, त्याच्यामध्ये फक्त आपण पेशंटला घेऊन येऊ शकतो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल पण नाही आहे. एखाद्या घरात जर भाजी का कापताना जर हाताला सुरी लागली तरी हे हॉस्पिटल आणि रस्त्यात पडलेला एका गंभीर आजार ॲक्सिडेंट झालेला पण एक हे हॉस्पिटल आहे. त्याच्यामुळे हॉस्पिटलची क्षमता कशी वाढाय वाढणार आहे ह्याच्याकडे आपण त्या डॉक्टर साहेबांशी चर्चा केली आहे आणि योग्य प्रमाणात आपण हे सर्व सविस्तर घेऊन नितेश साहेबांकडे जाऊन प्रवीणजीने आम्हाला जी हाक दिली त्याला आम्ही त्यांना फोन केला, मला इकडे बोलवलं आणि आपण ही सर्व परिस्थिती जाणून घेतली डॉक्टरांकडनं वगैरे. कारण आपण त्या डॉक्टरांना पण काही बोलू शकत नाही आहे, कारण त्यांच्याकडे जर जी सामग सामग्री लागते, साधन लागतं, औषधोपचार देण्यासाठी जे लागतं ते पण काही पुरवठा कमी आहे. त्यामुळे आपण ह्याच्यावर मागे पूर्णपणे आम्ही ठामपणे आपण प्रवीणजींनी मी अभ्यास केला आणि हे सर्व घेऊन नितेश राणे साहेबांचे आपले पा पालकमंत्री आहेत दीपक केसरकर, अखिल स्थानिक आमदार आहेत, यांच्याशी भेटून जे पुढे आरोग्यमंत्री आहेत त्यांना भेटून हे सर्व प्रश्नांवर आम्ही लवकरात लवकर तोडगा काढणार आहोत.